नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कढीपत्त्याची चटणी पाहणार आहोत दोन नंबरची. पहिली एक चटणी पाहिलेली आपण, ही दुसरी चटणी. आता ही ओली चटणी आहे. आपण त्याच्यासाठी कढीपत्ता घेतलेला, सुकं खोबरं घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, एक कांदा घेतलाय कट करून, मिरी घेतली आहे आणि आलं घेतलेलं आहे. हे सगळं आता आपण परतून घेऊ. लसूण घेतलेला आहे आपण, लसूण टाकू आता. कढईत तेल घेतलेलं आहे, कढईमध्ये आपण एक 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 वस्तू टाकून देऊ. आता खोबरं टाकलेलं आहे आपण, लसूण टाकलेला आहे. चटणी असल्यामुळे आपण जास्त टाकलेले आहे, खो हे टाकले, शेंगदाणे टाकलेले आहेत. हे मिरची टाकतोय आपण. मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायची, तुम्हाला कितपत तिखट हवी तशी. कोथमीर टाकतोय आपण त्याच्यामध्ये, कांदा टाकतोय, आलं टाकतोय आणि कढीपत्त्याचे पाने टाकतोय. हे सगळं आपण आता व्यवस्थित परतून घेऊ. आपण थोडीशी चिंच टाकलेली आहे आणि आता थोडंसं मीठ टाकू चवीनुसार आणि मिक्सरला चटणी करून घेऊ. मीठ टाकलेले चटणी वाटून घेऊ. बिन पाण्याची चटणी करायची, याच्यात पाणी टाकायचं नाहीये. अशा प्रकारे तयार आहे आपली कढीपत्त्याची चटणी, पौष्टिक अशी चटणी.